नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता नेहाची आई नेहाला घेऊन पुन्हा आशूच्या घरी आलेली असते. भाऊ, आशू, कीर्ती, सीताई सगळेजण आता समोर उभे असतात. नेहा आणि तिच्या आईला बघून आशू तर आता चकित होतो. तेव्हा आता भाऊ म्हणतात की तुम्ही, तर नेहाची आई म्हणते की हो. आई म्हणते की भाऊ, तुम्हाला तर चांगलंच ठाऊक आहे, सीताईने नेहाची लग्नासाठी मागणी केली होती आणि त्यावेळेस नेहाने नकार दिला होता, पण नेहाचं मन आता बदललंय आणि नेहाने लग्नाला होकार दिला. ते ऐकून आता आशूला मोठा धक्का बसतो. ते ऐकून आता आशू म्हणतो की एक मिनिट नेहा, हे सगळं काय आहे? तेव्हा आता नेहा म्हणते की हो, आई जे बोलते ना ते अगदी खरं आहे. हसतच नेहा म्हणते की आशू, मी निर्णय घेतला आता आणि या लग्नासाठी मी तयार आहे. असे म्हणत नेहा आता सगळ्यांकडे बघते तर भाऊ लक्ष्मण आणि आशूला मोठा धक्का बसलेला असतो. सीताई तर आता एकदमच खुश झालेली असते. आशू म्हणतो की अगं नेहा, आपला या बाबतीत विचारही झाला होता आणि दोघांनीही आपापले मतसुद्धा दिले होते, मग असं अचानक काय झालं? तेव्हा आता सीताई म्हणते की अरे आशू, असं काय बोलतोयस रे तू? सीताई म्हणते की अरे पण नेहाचं मन आता बदललंय. आणि सीताई म्हणते की उर्मिला, पटकन आता सगळ्यांचं तोंड गोड करायला काहीतरी घेऊन ये पटकन. त्यानंतर आता नेहाची आई म्हणते की तुम्ही या लग्नाबद्दल सर्वजण खुश आहेत ना? सीताई म्हणते की अगं असं काय बोलतेस, आपल्या मुलाच्या लग्नाची खुशी कुणाला नाही होणार. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की नेहा, माझी एक गोष्ट लक्षात घे, तुझा आणि आशूचा हा एक निर्णय तुम्हा दोघांना वेगळ्या वळणावरती घेऊन जाणार आहे. तेव्हा तू जो हा निर्णय घेतलास ना, तो निर्णय एवढ्या घाईघाईत घेणं बरोबर आहे का याचा तू विचार कर. नेहा आता भाऊंकडे बघू लागते आणि भाऊ म्हणतात की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या घरची सून अजूनही तशीच आहे आणि माझ्या मते तीच या घरची अजूनही सून आहे. तर लक्ष्मण म्हणतो की भाऊ एकदम बरोबर बोलतायत. भाऊचे ते बोलणे ऐकून आता सुजाता म्हणते की सीताई, हे काय आहे? तेव्हा आता सीताई म्हणते की हे बघ सुजाता, तू काही काळजी करू नकोस, मला पक्की खात्री आहे की नेहा या घरातील तिची जागा नक्की तयार करील. सीताई म्हणते की तू अजिबात काळजी करू नकोस सुजाता, हे या घरात जे काही चाललंय ना ते चांगल्यासाठीच चाललंय आणि सगळं काही चांगलंच होणार आहे. आणि अशा गोष्टींना सावरायला थोडा वेळही द्यावा लागतो आणि नंतर तू बघ सगळेजण या गोष्टीला तयार होतील आणि मग आपण मोठ्या थाटामाटात नेहा आणि आशूचं लग्न लावू. सीताई आता सगळ्यांकडे बघत म्हणते की इथून पुढे मला त्या मुलीचं या घरात नाव देखील नकोय आणि आता देसाईंची एकच सून आहे आणि ती म्हणते म्हणजे नेहा. तेव्हा आता सीताईचे ते शब्द ऐकताच पटकन आता नेहा सीताईच्या पाया पडते. पाठीमागून उर्मिला सुद्धा तिथे आलेली असते. तेवढ्यात आशू म्हणतो की एक मिनटं नेहा, काल तू या या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता, मग आज असं अचानक काय झालं की तू फ्रस्ट्रेट होऊन तातडीने या लग्नाला होकार दिला? आशूचे बोलणे ऐकून नेहा आता इकडे तिकडे बघू लागते आणि नेहाच्या डोळ्यासमोर आपण कशी शिवाची भेट घेतली आणि त्यावेळेस आपण शिवाला कसं सांगितलं की अगं शिवा, तू या गोष्टीकडे दुर्लक्ष का करते, मला माहिती आहे आशूवर तुझं खूप प्रेम आहे.
त्यावेळेस ते ऐकून शिवाने विचार केलेला असतो की यांचं आता लग्न बहुतेक होणारच आहे. चुटकी वाजवत नेहा शिवाला भानावर आणते. भानावर शिवा म्हणते की नेहा, तुझा प्रेमावर विश्वास आहे का? नेहा म्हणते की मी अजून इमॅजिनच नाही केलं ते. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघ, माझं आशूवरच्या प्रेमावरती खूप विश्वास आहे. शिवा म्हणते प्रेम अशी गोष्ट आहे की जी आपल्याला आपली ओळख करून देते आणि हीच ओळख आशूने मला करून दिली. नेहा आता शिवाचे बोलणे ऐकत असते. शिवा म्हणते की नेहा, एक गोष्ट लक्षात ठेव, पे प्रेम हे घडवून होत नाही, ते आपोआप होतं आणि मग आयुष्यभर ते असंच राहतं. नेहा म्हणते की मला कळलंय शिवा तुला काय म्हणायचं ते, आणि मी लग्नाला होकार देऊ नये असेच तुला वाटतं ना? तेव्हा ठामपणे आता शिवाने नेहाला सांगितलेलं असतं की तू लग्नाला होकार दे. ते ऐकून आता नेहा देखील चकित झालेली असते. नेहा म्हणते की काय बोलते शिवा तू, अगं आशूच्या नावाचं मंगळसूत्र तू गळ्यात घातलं आणि तरीसुद्धा मला लग्नाला होकार द्यायला सांगतेस. नेहा म्हणते की हे बघ, याने अजून प्रॉब्लेम तयार होतील, मला हे अजिबात जमणार नाही. तेव्हा आता शिवा देखील नेहाची समजूत घालू लागते. विचार करून शिवा म्हणते की अगं नेहा, तू जर या गोष्टीला होकार दिला ना तर यामध्ये आशूचा फायदासुद्धा आहे आणि तोटासुद्धा आहे. नेहा म्हणते की तो कसं काय? शिवा म्हणते की कसं आहे ना, आत्तापर्यंत आशूला मी खूप सांभाळून घेतलं, पण आता यापुढे सांभाळून घेणार नाही. नेहा म्हणते तू काय करणार आहे, सोडणार आहेस का त्याला? तर आता शिवा म्हणते की नाही, मी त्याला सोडणार नाही. शिवा म्हणते की एक गोष्ट लक्षात घे ग नेहा, माझ्या प्रेमाची जाणीव होण्यासाठी तू त्याला लग्नासाठी होकार देणं गरजेचं आहे. शिवा म्हणते त्याचं कसं आहे ना नेहा, जेव्हा तू त्याला प्रेमाने लग्नाला होकार देशील तेव्हाच त्याला खऱ्या अर्थाने माझ्या मैत्रीची आणि माझ्या प्रेमाची जाणीव होईल. नेहा म्हणते शिवा, मला तर काहीच कळत नाही आणि मी जर आशूच्या लग्नाला होकार दिला ना, सगळं एवढं फास्ट सुरू होईल ना की वेळच मिळणार नाही. शिवा म्हणते की ते तू काही काळजी करू नको, असंही ते सुरू होणारच आहे, कारण सीताही कुणाचं ऐकणारातली आहे का? शिवा म्हणते की तेव्हा जर तू आशूला होकार दिला तर त्याला जाणवेल आणि त्याचं खरं प्रेम जागं तरी होईल. नेहा म्हणते की तुझ्या प्रेमावरती शिवा तुला एवढा विश्वास आहे का? तर शिवा हसू लागते. शिवा म्हणते की हो, मला माझ्या प्रेमावरती खूप विश्वास आहे आणि खरं असतं ना ते एक ना एक दिवस समोर येतच नेहा. तेव्हा आता खरं काय आणि खोटं काय याची परीक्षा घ्यायची वेळ आली आणि त्यासाठी मला आशूची गरज नाही तर तुझी गरज आहे नेहा, असे आता शिवा ही नेहाला सांगते. तेव्हा आता नेहाने सुद्धा शिवाला होकार दिलेला असतो. हसतच नेहा म्हणते की ठीक आहे आशू, मी यासाठी तयार आहे आणि काही जरी झालं तरी आशू आणि तुला एकत्र बघायचंय शिवा मला. तेव्हा दोघीही खूप खुश झालेले असतात. आणि मंगळसूत्राकडे बघत आता नेहा म्हणते की तुझ्या ह्या गळ्यातलं मंगळसूत्र आहे ना शिवा, मला ते कायम तुझ्या गळ्यातच बघायचंय. शिवा म्हणते की हे बघ नेहा, पण यावेळेस मी माझा स्वाभिमान अजिबात सोडणार नाही बरं का.
तेव्हा आता शिवा म्हणते की नेहा बघ, आशूच त्याच्या प्रेमाची कबुली द्यायला आपल्याकडे येणार. नेहा म्हणते की पण हे नक्की असंच इम्प्लिमेंट होईल ना आणि आपला प्लान असाच वर्क होईल ना? तेव्हा आशू म्हणते की शंभर टक्के तू फक्त आशूला लग्नासाठी होकार दे. आणि लगेचच आता नेहाने आशूला हातात हात दिलेला असतो आणि ते सगळं आता नेहाच्या डोळ्यासमोर येते. ते सगळं आठवत असताना आता आशू पुन्हा नेहाला भानावर आणतो आणि म्हणतो की नेहा, हे सगळं काय आहे, काय चाललंय, तू काय होकार देतेस, काल नकार नकार सांगत होतीस आणि आज होकार दिलास. तेव्हा आता हसतच नेहा म्हणते की अरे आशू, आपल्याला मनासारखा जोडीदार भट भेटणं यापेक्षा जास्त आनंद का कशात असेल आणि म्हणून मी लग्नाला होकार दिला. तेव्हा आता आशूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. ते ऐकून आता कीर्ती आणि सीताई म्हणतात की अरे आशू, तुला या गोष्टीची जाणीव नाही, पण हळूहळू होईल. आता हे जे होतंय ना ते अगदी बरोबर होतंय. आशू म्हणतो की आई तू एक मिनिट थांब आणि नेहाच्या हाताला धरून पटकन आता आशू तिला बेडरूममध्ये घेऊन येतो. दरवाजा लावत आता आशू नेहाला म्हणतो की नेहा, हे सगळं काय चाललंय तुझं, हे मला काहीच कळत नाहीये. तेव्हा आता नेहाकडे बघत आता आशू म्हणतो की यार ग नेहा, तुझं काय चाललंय मला कळतच नाही, तू लग्नाला होकार कसा दिला. आणि आता आशू पुढे तोंड करतो तर तेवढ्यात नेहा तिचा मोबाईलमधील आता रेकॉर्डिंग ऑन करते आणि आशूचे सगळे बोलणे रेकॉर्ड करू लागते. नेहा आता आशूला म्हणते की काय चाललं म्हणजे, अरे मला तुझ्यासोबत लग्न करायचंय आणि मी त्यासाठीच फक्त लग्नाला होकार दिलाय. नेहा म्हणते तू आता प्लॅनिंग होतोय बरं का. आशू म्हणतो मी तुला सांगितलं होतं नेहा, आपली फक्त मैत्री आहे आणि मला आपल्या मैत्रीमध्ये लग्नाचा विचारही करायचा नाही. नेहा म्हणते की पण अरे आशू, मी तुझ्यासोबत वेळ घालवला तेव्हा मला वाटलं की याच्यासोबत लग्न करावं म्हणून. आशू म्हणतो की तुला असं माझ्यात काय बघून वाटलं नेहा? नेहा म्हणते की पण तू एवढा विरोध का करतोस, अरे त्याला काय कारण आहे? तेव्हा आता आशू म्हणतो मी नाही सांगणार. तेव्हा आता नेहा म्हणते की शिवा याचं कारण आहे ना आशू. तेव्हा आता आशू नेहाकडे बघू लागतो हसतच. आता आशू म्हणतो की शिवा कस काय प्रॉब्लेम असू शकणार आहे, शिवा याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये नेहा, मी तुला सांगतो. नेहा म्हणते अरे आशू ऐक ना माझं, मी उलटा विचार करते, आपण दोघं जर लग्न होऊन एकत्र आलो ना आपली फॅमिली सुद्धा आनंदात राहील रे. नेहा म्हणते की आशू मला तू एक सांग, तू अजूनही शिवाच्या प्रेमात अडकलास ना? आशू म्हणतो की हे बघ तू कॅज्युअली घेऊ नकोस बरं का. तर नेहा म्हणते की अरे काय प्रॉब्लेम आहे, आपलं लग्न जर हो झालं ना तर चांगलंच होईल. आशू म्हणतो की अगं मी एकदमच साधासुधा मुलगा होतो आणि कधीही घराबाहेर पडलो नव्हतो, तेव्हा अगं शिवाने मला एक्सपोजर दिलं. आशू आता खूप हायपर झालेला असतो आणि आशू म्हणतो की मला आता मीटिंग आहे. तेव्हा आता नेहा म्हणते की हे बघ आपण या विषयावरती ना नंतर बोलू, तू आता हायपरही होऊ नकोस आणि व्यवस्थित मीटिंग कर. आणि पटकन आता नेहा त्याच्या हातात फाईल देती. तर आता आशू म्हणतो की मीटिंगकडे आता मी लक्ष देणार आणि आपण लग्न नाही करणार असे म्हणत आशू तेथून निघून जातो. तर पटकन आता इकडे नेहाने ते सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. पटकन आता नेहा ती रेकॉर्डिंग शिवाला पाठवते आणि शिवाला फोन करून सांगते की अगं शिवा, तू म्हटली होती ना अगदी तसंच आहे आणि मी तुला एक रेकॉर्डिंग पाठवली बरं का, ती रेकॉर्डिंग तू बघ असे म्हणत आता नेहा फोन ठेवते. इकडे आता सुहास हा फोन करतो आणि म्हणतो की मी दिलेली ऑर्डर वेळेत पोचव बरं का, उशीर करू नकोस. तेवढ्यात कीर्ती पाठीमागून येते आणि म्हणते की सुहास, अरे खूप आनंदाची बातमी आहे. सुहास म्हणतोय की अगं कीर्ती, मला कळतंय तुला किती आनंद झालाय आणि त्याचीच तर मी तयारी करतोय आणि हे बघ त्यासाठी मी शॅम्पेनसुद्धा मागवली, त्याचीसुद्धा ऑर्डर केली. ते ऐकून तर आता कीर्ती खूप खुश झालेली असते. कीर्ती म्हणते की सेलिब्रेशन तर व्हायलाच पाहिजे, पण तेही खूप मोठं. कीर्ती म्हणते की अरे आपल्या घरात आशूचं पुन्हा लग्न होतंय आणि या घरातील त्या शिवाच्या आठवणी सगळ्या काही आता निघून जाणार आहेत. सुहास म्हणतो की खरं आहे कीर्ती, शिवा नावाचा अडथळा आपल्यापासून कायमचा दूर होणार आहे. कीर्ती म्हणते की अरे पण ती नेहा ना एवढ्या लवकर लग्नाला तयार होईल हे मला वाटलंच नव्हतं सुहास. आणि आता नेहा तयार झाली म्हणजे आशू सुद्धा आता बोल्यावरती चढणार हे आता कीर्ती सुहासला सांगते. सुहास म्हणतो की फक्त आता शिवाने काही केलं नाही पाहिजे. कीर्ती म्हणते काहीच नाही करणार, ती काय करणार. कीर्ती म्हणते की अरे पाठीमागे आपल्याला शिवाच्या काही गोष्टी माहीत नव्हत्या, पण आता आपल्याला शिवाबद्दलचं सगळं काही माहीत आहे, तेव्हा शिवा काहीच करू शकत नाही. सुहास म्हणतो की हे बघ कीर्ती, ज्यादा ओव्हर कॉन्फिडन्स धरू नको, ती शिवा आहे आणि काहीही करू शकते बरं का. सुहास म्हणतो की अगं मागच्या वेळेस आशूची बायकोसुद्धा नसताना तिने काय काय केलं आणि आता तर ती आशूची बायको आहे. कीर्ती एकदमच आता विचार करते आणि म्हणते की सुहास तू जरा आता शांत बस, बघ मी काय करते. आणि पटकन आता कीर्ती ही दिव्याला फोन लावते, सांगते की आशू आणि नेहाचं लग्न ठरलंय. ते ऐकून दिव्याला खूप आनंद होतो. विचार करत दिव्या म्हणते की अगं पण नेहा, तर कीर्ती म्हणते की अगं मी तुला सांगितलं होतं ना, माझ्या आई आईच्या मैत्रिणीची मुलगी तीच नेहा. आणि आता आईने सुद्धा या लग्नासाठी पुढाकार घेतलाय, तेव्हा आता शिवाचा या घराशी असलेला संबंध कायमचा संपणार असे नेहा आता दिव्याला सांगते. कीर्ती म्हणते की आता सगळं काही व्यवस्थित होतंय, फक्त शिवानी काही राडा घालायला नकोय, त्यावरती तू लक्ष ठेव दिव्या. दिव्या म्हणते की कीर्ती तू काही काळजी करू नको, शिवा तिथपर्यंत पोहोचणारच नाही. तर आता खुश होऊन कीर्ती फोन ठेवते आणि तेवढ्यात आता फोन ठेवताच आता नेहाने पाठवलेली रेकॉर्डिंग आता कानात हेडसेट घालून शिवा तिथे ऐकत येते. शिवा आता नेहासोबत जे जे काही बोलला ते सगळं आता ऐकून शिवा खुश होत असते. तर दिव्या आता शिवाकडे बघत असते आणि तेवढ्यात आता रेकॉर्डिंग ऐकत असणाऱ्या शिवाच्या खांद्यावर हात ठेवत दिव्या म्हणते की शिवा तर शिवा पटकन तिच्या कानातले हेडसेट काढते आणि म्हणते काय झालं? दिव्या म्हणते की अगं आत्ता तुझा डिव्होर्स झालाय आणि मग आता तू दुसरा मुलगा कसा शोधणार? नाटक करत आता शिवा म्हणते की मी सुद्धा स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते, माझ्यासाठी हे ख खरंच खूप कठीण आहे, पण आता मी तरी काय करणार? शिवा म्हणते मला काय करावं ना तेच काही कळत नाही. तेव्हा आता ना मी ना आशूची बायको आहे आणि ना त्या घरची सून. तेव्हा आता दिव्या शिवाला आधार देते आणि म्हणते की काळजी करू नकोस ग शिवा, मी आहे ना, आपण दोघी मिळून मिळून या प्रॉब्लेममधून तुला बाहेर काढू. शिवा म्हणते की ठीक आहे आणि दिव्या तिथून निघून जाते. इकडे आता दुसऱ्या दिवशी शिवा ही गॅरेजवर येते. तर आता गॅरेजमध्ये पान्हा गँगला सुद्धा आता नेहा ही आशूसोबत लग्न कर करत असल्याचे समजते. पान्हा गँग म्हणते की पण ती नेहा लग्नाला तयार झालीच कशी? संपदा सुद्धा आता तिथे आलेली असते. तेव्हा आता संपदा म्हणते की काकू सुद्धा लग्नाची जोरदार तयारी करते. संपदा म्हणते की आशू अजून रेडी झाला नाहीये, पण काहीही होऊ शकतं बरं का. पान्हा गँग विचार करते आणि म्हणते की आता आशू तयार झालेला नाहीये, पण त्याच्या देखील मनात लग्न करण्याचा विचार आला तर. पण आता शिवा गप्पच असते, ते सगळं ऐकत असते. तेव्हा आता पान्हा गँग म्हणते की पण शिवा तू एवढी गप्प का, काहीच का बोलत नाहीयेस तू? शिवा म्हणते की नेहा सुद्धा खूप चांगली मुलगी होती, पण तिने सुद्धा अशी पलटी का मारली तेच मला काही कळत नाही. सायनल सर म्हणतो की ती जर माझ्या समोर आली ना अशी कानाखाली मारील ना. तर आता शिवा सायनल सरला गप्प करते आणि म्हणते शांत राहा. चंदन म्हणतो की अगं बरोबर आहे शिवा, नेहाने आता लग्नाला होकार दिला, उद्या आशूने जर होकार दिला तर काय करायचं? शिवा म्हणते की तो लग्नाला नकार देणार नाही कारण त्याचा गैरसमज झालाय. पाना गँग म्हणते की शिवा तू आशूवरती एवढा ओव्हर कॉन्फिडन्स दाखवू नकोस. शिवा म्हणते की मला खात्री आहे रे, आशू कधीच नेहासोबत लग्नाला होकार देणार नाही म्हणून. संपदा म्हणते की माझ्या डब्बूवरती तुझा एवढा कॉन्फिडन्स आहे का? शिवा म्हणते की माझ्या प्रेमावर माझा खूप विश्वास आहे. तेवढ्यात आता पाठीमागून शिवाची आई तिथे आलेली असते. तर संपदा म्हणते की हे बघा, नेहाने जरी लग्नाला होकार दिला असला तरी आपण हे लग्न होऊ द्यायचं नाही. आणि शिवाची आई संपदाचे ते बोलणे ऐकते आणि म्हणते काय? तर सगळेजण आता शिवाच्या आईकडे बघू लागतात. शिवाच्या आईने आता ते सगळं ऐकलेलं असतं आणि लगेचच मोठा धक्का बसून शिवाची आई म्हणते काय, आशूचं लग्न? तर आता शिवाची आजीसुद्धा तिथे आलेली असते आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता शिवा ही बाईकवरून उतरून आता तिच्या आईकडे बघू लागते. तर आता शिवाने नेहासोबत केलेला प्लान हा आता शिवा कसा कीर्ती आणि सीताईवरती उलटून लावते आणि प्रेमावर विश्वास असलेली शिवा पुन्हा आशूच तिचा खरा जोडीदार असल्याचे कसे सिद्ध करते आणि आशूसुद्धा आता पुन्हा कसा शिवाला घेऊन जातो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.